सलगरे येथील संत निरंकारी सत्संग भवन येथे मंगळवार दिनांक बारा मार्च रोजी भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन. पाहूया आमचे संत निरंकारी मंडळाचे प्रेस प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेली विशेष माहिती. संत निरंकारी चॅरिटेबल फाउंडेशन दिल्लीद्वारा आयोजित सलगरे येथील संत निरंकारी सत्संग भवनच्या वर्धापन दिनानिमित्त मंगळवार दिनांक बारा मार्च रोजी सकाळी नऊ ते रात्री नऊ पर्यंत भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. तरी सर्व रक्तदात्यांनी या रक्तदान शिबिरामध्ये सहभागी होऊन आपले अनमोल रक्त दान करावे असे आवाहन करण्यात येत आहे. तसेच वर्धापन दिनानिमित्त सायंकाळी सहा ते रात्री नऊ पर्यंत विशेष सत्संग सोहळ्याचे आयोजन केले आहे. या सोहळ्यासाठी परमपूज्य श्री जालिंदर जाधवजी उपस्थित राहून भक्तिमय मार्गदर्शन करणार आहेत. पाहूया शिबिरासाठी आवाहन करताना श्री संदीप साळुंखेजी, ब्रँचमुखी सलगरे म्हणाले.
प्रेमाने बोला धन निरंकारजी. सद्गुरू माता सुदीक्षा सविंदर हरदेव सिंहजी महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने दिनांक मंगळवार बारा मार्च दोन हजार चोवीस रोजी संत निरंकारी सत्संग भवन येथे भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. या रक्तदान शिबिरामध्ये सलगरे परिसरातील सर्व रक्तदात्यांनी सहभाग घेऊन गरजू रक्तदात्यांना या ठिकाणी रक्तदान देऊन आपलं मोलाचं जे रक्त आहे ते दान करायचं आहे. आणि त्याचबरोबर <clears throat> त्याचबरोबर आपल्या रक्त दिल्यानंतर एक रक्त बॅग दिली की तीन लोकांचे जीव वाचतात. या सक या ह्या निरंकारी सद्गुरू माताजींच्या शिकवणीचा अशी आशिष वचनाचाही आशीर्वाद या ठिकाणी प्राप्त करून घ्यायचा आहे. त्यामुळं ज्यांच्या ज्यांच्यापर्यंत ही बातमी जाते आहे त्या सर्वांनी येत्या मंगळवारी बारा तारखेला सकाळी नऊ ते संध्याकाळी नऊपर्यंत भव्य अशा स्वरूपामध्ये रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी या भवनच्या वर्धापन दिनानिमित्त विशेष सत्संग सोहळाही सायंकाळी सहा ते नऊ या वेळेमध्ये संपन्न होणार आहे. या सत्संग सोहळ्यासाठी आशीर्वाद देण्यासाठी सांगली सेक्टरचे सेक्टर संयोजक महात्मा परमादरणीय जालिंदर जाधवजी यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा सत्संग सोहळा संपन्न होणार आहे. याही कार्यक्रमाचा सर्वांनी लाभ घ्यायचे आहे. त्यांनी सद्गुरू मातांचे आशीर्वाद प्राप्त करायचे आहेत. तर ठिकाण आहे संत निरंकारी सत्संग भवन सलगरे. या ठिकाणी सर्वांनी या कार्यक्रमामध्ये सहभाग घेऊन आपला आपला आशिष अशा आशीर्वाद या ठिकाणी प्राप्त करायचे आहेत. प्रेमाने बोला धन निरंकारजी.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.